तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना चरखयाने सूतकताई करून वाहण्यात आली भावपूर्ण आदरांजली. जळगाव जामोद येथे तहसील कार्यालय जवळच्या परिसरात राजीव गांधी पंचायत राज संघटन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व शेतकरी चरखा संघ जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. सर्वप्रथम गांधीवादी विचाराचे ज्येष्ठ नागरिक पांडुरंग ताडे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार व सुताचा हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. चरखा संघाची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करणारे अविनाश उमरकर यांनी उपस्थितांना चरखयाने सूत कताई करण्याचे प्रशिक्षण दिले. यामध्ये शाळकरी मुलांनाही आपला मोह आवरला नाही व चरखयावर त्यांनी सूत कातून महात्मा गांधी यांच्या कार्याचा व चरखयाने मुलांची एकाग्रता वाढते अनुभवातून समजून घेतले व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चरखयाच्या माध्यमातून भारतीयांचे स्वावलंबन, रोजगार व स्वदेशीचा नारा देत संघटन करून इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्यलढा उभारला व देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा प्रकारे राष्ट्रनिर्माणाचे कार्यात चरखा केंद्रस्थानी राहिल्या मत उपस्थितांनी व्यक्त केले. याप्रसंगी चरखा संघाचे अध्यक्ष OP Tayde, Avinash Umarkar, doctor Sandeep Wakekar, Ambadas Bathe, Arjun Gholap, Shrikrishna Kedar, add Bhalerao Saheb, Ansar Babusaheb, Ramkrishna Dhule, Pravin Bhopale, Balu Patil, Sabir Talvi, Bhagwat Rakhonde, Ashok Sabe, Nilesh Deshmukh, Azhar Deshmukh, add Amar Pachpor, Gajanan Rajput, Navar Talvi, Gajanan Mankar व नागरिक उपस्थित होते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.